तर बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने महाराष्ट्रच हादरला होता. त्यांचे पडसाद हे राज्यभर उमटले. तर हत्या प्रकरणात 4 आरोपींच्या अगोदरच मुसक्या आवळण्यात आल्या होत्या. तर काल पाहिलं तर सरत्या वर्षाच्या अखेरीस वाल्मिक कराडने सुद्धा स्वतः पुण्यातील CID ऑफिसमध्ये आत्मसमर्पण केलं. तर त्याला अटक केल्यानंतरून रात्री उशिरा केज न्यायालयासमोर त्याला हजर केलं. तर 100पेक्षा जास्त पोलिसांच्या बंदोबस्तात कोर्टात सुनावणी पार पडली. पण आता अशात CID या प्रकरणातील प्रमुख मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि इतर 2 फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्याची तयारी येते. मग अशात त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट ही समोर येते. ती अपडेट काय आणि हा सुदर्शन घुले नेमका आहे कोण, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी या प्रकरणातील मुख्य आरोपी मानला जाणारा सुदर्शन घुले हा नेमका कोण आहे हे पाहिलं तर खरं तर संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा अद्याप फरार आहे. सुदर्शन घुलेची पार्श्वभूमी पाहिली तर त्याचं वय 27 वर्षे, बीडच्या केज तालुक्याच्या टाकळी गावचा तो रहिवासी. त्याचं शिक्षण पाहिलं तर 7वीपर्यंत तो शिकलेला आहे. तर आता राजकीय नेते जे काम सांगतील ते तो करायचा आणि त्यांनी सांगितलेल्या सुपाऱ्यासुद्धा हा वाजवायचा. तर चोरी करणं, दहशत पसरवणं, एकूणच तो एक गुन्हेगार होता. तर सुदर्शन घुलेला भाईगिरीचा नाद लागला होता. तर आपण त्याचं कुटुंब पाहिलं तर तो घरात एकुलता एक मुलगा आहे, परंतु त्याची आई आणि वडील या दोघांचाही मृत्यू झालेला. आणि घरी पाहिलं तर 2 ते 4 एकर कोरडवाहू जमीन आहे. तर आपण त्याचं घर पाहिलं तर पत्र्याचं असून त्याच्याकडे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आहे. आता ही स्कॉर्पिओ गाडी त्याच्याकडे कशी आली याबद्दल अद्याप कुठलीही माहिती ही समोर नाही. परंतु सुदर्शन घुले हा केज तालुक्यातील एका नेत्याच्या संपर्कात आलेला, जो हळूहळू तो नेते सांगतील ते काम करू लागलेला आणि यातूनच तो पुढे भाई बनला. तर आपण एकूण प्रकरण पाहिलं तर 7 डिसेंबरला मस्साजोग गावातील पवनचक्कीच्या प्रकल्पामध्ये सुदर्शन घुले हा प्रवेश करत होता. याचवेळी तिथल्या सुरक्षा रक्षकांसोबत त्याचा वाद झाला आणि याच वादामध्ये मध्यस्थी करण्यासाठी मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख आणि मस्साजोग गावचे काही गावकरी हे मध्यस्थी करायला तिथे आलेले. तर यावेळी सुदर्शन घुले आणि टोळीचा त्यांच्यासोबत वाद झाला. तर या वादाचाच सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. तर यातूनच त्याचा अपमान झाल्याचं असं घुलेला आणि त्याच्या साथीदारांना वाटलं आणि मग याच रागातून त्याचा इगो हर्ट झाला आणि इगो हर्ट झाल्यामुळेच त्याने हा खून केल्याचा संशय हा सध्या पोलिसांना आहे. तर याच वादातून झालेले संतोष देशमुख यांच्या खुनाची चर्चा सर्वत्रच होताना दिसते. तर ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी त्यांचे भाऊ शिवराज होते. तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी संतोष देशमुख आणि ते केजमधून आपल्या मस्साजोग या गावाकडे येत होते. तर त्याचवेळी त्यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि टोल नाक्यावर संतोष देशमुख यांना मारहाण करत गाडीतून खाली ओढून स्कॉर्पिओमध्ये टाकून घेऊन नेण्यात आलं.
तर मारहाण करणाऱ्यांमध्ये ओळखीचे चेहरे हे त्यांना दिसले होते असं शिवराज यांनी म्हटलेलं. तर या चेहऱ्यांमध्ये त्यांनी पहिलं नाव घेतलं ते म्हणजे सुदर्शन घुले याचं. आणि याशिवाय त्याच दिवशी पाहिलं तर 8 डिसेंबरलाच त्यांच्यातीलच प्रतीक घुले यांनी एक पोस्ट फेसबुकवर टाकली होती, ज्यात सुदर्शन घुलेचा फोटो होता आणि त्याच्या खाली लिहिलं होतं की बाप तो बाप रहेगा, आणि यासोबतच #सुदर्शन घुले असं सुद्धा त्यात उल्लेख होता. आणि याच दिवशी संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर काय घडलं हे आता आपण सर्वच हे पाहत आहोत. दरम्यान सध्या पाहिलं तर हा मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि यासह आणखी काही आरोपी हे फरार आहेत. पण अशात आता महत्त्वाची अपडेट काय समोर आली हे पाहिलं तर या प्रकरणात वाल्मिक कराड याला रात्री उशिरा केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. तर कोर्ट परिसरात त्याचे समर्थक आणि विरोधकांनी एकच गर्दी केली होती. पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. दोन्ही बाजूंनी कोर्टात जोरदार युक्तिवाद हा करण्यात आला. तर हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा सध्या फरार आहे. त्याचा ठाव ठिकाणा माहीत करायचा आहे. कराड आणि घुले यांच्यात काही संभाषण झालं, दोघांमध्ये काही संबंध आहेत, घुले हा कराडच्या सांगण्यावरून खंडणी आणि इतर कामे करत होता का याचा तपास करायचा असल्याने कराडच्या कोठडीची विनंती CIDकडून ही कोर्टात करण्यात आली. तर दुसरीकडे वाल्मिक कराड CIDला शरण हे आले असून त्यांना जामीन मिळायला हवा असा युक्तिवाद करत वाल्मिकीचे वकील आकाश कवडे यांनी त्याच्या बचावाचा प्रयत्न केला. मात्र कोर्टाने वाल्मिक कराडच्या वकिलांची मागणी फेटाळून लावत वाल्मिकीला 14 दिवसांची CID कोठडी ही आता सुनावलेली. त्यामुळे आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण आणि खंडणी या सगळ्याची CIDला चौकशी करता ही येणार आहे. त्यामुळे हे एक मोठं यश CIDसाठी मानलं जाते. दरम्यान याशिवाय पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे ऐनवेळी सरकारी वकिलाने केस लढण्यास नकार दिला. खरं तर वाल्मिक कराडच्या खंडणी केस प्रकरणातील वकील बदलण्यात आलेला आहे. सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आलेल्या SS Deshpande यांनी अचानक आपण ही केस लढवण्यास तयार नसल्यास सांगितलं. तर त्याबद्दल त्यांनी कोर्टाकडे पत्रही दिलं. त्यात त्यांनी वैयक्तिक कारणास्तव ही केस लढण्यास नकार दिला आणि अन्य वकील नेमावा असं पत्रात म्हटलेलं आहे. त्यानंतर JB Shinde यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. पण ऐनवेळी सरकारी वकिलाने का नकार दिला याबद्दल स्पष्ट माहिती समोर नाहीये. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात CID आता मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्या मागावर आहेत. तर CIDचा फोकस हा आता सुदर्शन घुलेवर आहे. सुदर्शन घुले या हत्याकांडातील मुख्य आरोपी मानला जातोय. खुनाच्या घटनेपासून सुदर्शन घुले आणि त्याचे दोन साथीदार हे पसार झालेत. तर गेल्या 22 दिवसांपासून ते कुठे आहेत याचा कसून तपास हा केला जातोय. त्यात मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा सापडल्यास या खून प्रकरणाला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी कुणाच्या सांगण्यावरून हे कृत्य केलं. आरोपींनी संतोष देशमुख यांना मारहाण करताना कुणाला व्हिडिओ कॉल हा केला होता याची माहिती समोर येईल.
दरम्यान आता सुदर्शन घुले हा नेमका कुठे लपलाय याबद्दल महत्त्वाची अपडेट समोर येते. खरं तर सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच असण्याची शक्यता आहे, तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोन्ही आरोपी राज्याबाहेर असल्याचा संशय हा पोलीस यंत्रणेला आहे. त्या दृष्टीने पथक त्यांचा शोध घेतात आहे. दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरून सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तिन्ही आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामुळे आता वाल्मिक कराड नंतर तपास यंत्रणांचा पूर्ण फोकस हा या तीन आरोपींवर आहे. तर खुनाच्या गुन्ह्यातील तीनही आरोपींच्या सीआयडी लवकरच मुसक्या आवळणार असा दावा केला जातोय. दरम्यान आज सकाळी सीआयडीची टीम ही सुदर्शन घुलेच्या गावात पोहोचली, ज्यात केज तालुक्यातील टाकळी गावात सीआयडी टीमने तळ ठोकलेला आहे. सुदर्शन घुलेचा शोध सीआयडीकडून सुरू आहे, तर घुले आणि इतर दोन फरार आरोपींसाठी सीआयडी विविध ठिकाणी शोध घेतात आहे. आता मग या प्रकरणात सुदर्शन घुले सीआयडीच्या हाती केव्हा लागेल हे पाहण्यासारखे, ज्यानंतरूनच सर्व प्रकरण समोर येईल. अशात तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.